कविवर्यांना विनंती आहे की आपण मंचावर स्थानापन्न व्हावं आणि नाव आल्यानंतर कृपया कुठल्याही प्रकारची प्रस्तावना न करता आपला विषय आणि आपली कविता या ठिकाणी सादर करावी. सर्व रसिक श्रोत्यांना अशी विनंती आहे की कृपया अगदी थोड्या वेळाचा कार्यक्रम बाकी आहे, आपण आपल्या आपल्या जागेवर बसून घ्यावं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होनोबाची वाडी, तालुका पैठण येथून आलेले अर्जुन पिवळ सरांना मी आपली रचना सादर करण्यासाठी मंचावर निमंत्रित करतो. अर्जुन पिवळ सर.
नमस्कार सर्वांना. माझ्या कवितेचं नाव आहे पाचट. आला तोडीचा हंगाम, तांडा तोडीला चालला. आला तोडीचा हंगाम, तांडा तोडीला चालला. पोरा सोरांसगट संसार गाडीला बांधला. पोरा सोरांसगट संसार गाडीला बांधला. वाट लावणीला तवा सारा गाव गोळा झाला. वाट लावणीला तवा सारा गाव गोळा झाला. आया बायांनी तर गळा हंबरडाच फोडीला. आया बायांनी तर गळा हंबरडाच फोडीला. रित घर रिते दावण, रित घर रिते दावण, रीती झाली ही ओसरी. रित घर रिते दावण, रीती झाली ही ओसरी. खाट्या गाई संग मागे एक उरली म्हातारी. खाट्या गाई संग मागे एक उरली म्हातारी. खळगी पोटाची भरण्या गाव गेला फडावरी. खळगी पोटाची भरण्या गाव गेला फडावरी. जित्यापणीच यातना सलते मरणाची उरी. जित्यापणीच यातना सलते मरणाची उरी. एकुलती एक लेक झाली फडात शहाणी. एकुलती एक लेक झाली फडात शहाणी. तोडीवाल्या संग बाण गाठ तिची बांधली. तोडीवाल्या संग बाण गाठ तिची बांधली. मोळी बांधता बांधता हाती मेहंदी रंगली. मोळी बांधता बांधता हाती मेहंदी रंगली. घेऊ नको येता गड्यासोबत ती चालली. घेऊ नको येता गड्यासोबत ती चालली. ऊस साळीता साळीता तिला सपान पडलं. ऊस साळीता साळीता तिला सपान पडलं. मोळी वाहते हळूच पोटी अंकुर फुललं. मोळी वाहते हळूच पोटी अंकुर फुललं. दिस गेलं सरून उरी आभाळ दाटलं. दिस गेलं सरून उरी आभाळ दाटलं. सरीमंदी उसाच्या मंग तान्हुल रडलं. सरीमंदी उसाच्या मग तान्हुल रडलं. पाचटाच्या गादीवर बाळ गोंडस खेळत. पाचटाच्या गादीवर बाळ गोंडस खेळत. मायेच्या उभेसाठी लेकरू मातीत लोळत. मायेच्या उभेसाठी लेकरू मातीत लोळत. भूक लागता फोडी टाहो पाय आदळीत. भूक लागता फोडी टाहो पाय आदळीत. सोडू नको येता माये येना ग धावत. सोडू नको येता माये येना ग धावत.
लेकरांच्या नशिबात शिळ्या भाकरीचा घास, लेकरांच्या नशिबात शिळ्या भाकरीचा घास, पाचटाच्या पाठीवर येई लेखणीचा वास, पाचटाच्या पाठीवर येई लेखणीचा वास. ऊस तोडिता तोडिता घेई एकच ती ध्यास, ऊस तोडिता तोडिता घेई एकच ती ध्यास, शिकेल बाळ माझा सुटेल तोडीचा हा फास, शिकेल बाळ माझा सुटेल तोडीचा हा फास. फडामंदी उसाच्या होते दसरा दिवाळी, फडामंदी उसाच्या होते दसरा दिवाळी, फाटक्या पदरा आड तिची विरलेली चोळी, फाटक्या पदरा आड तिची विरलेली चोळी. आला फडात शिमगा, आला फडात शिमगा, झाली आयुष्याची होळी, नवऱ्याच्या ताटामंदी तिच्या कुठं पुरणाची पोळी, नवऱ्याच्या ताटामंदी तिच्या कुठं पुरणाची पोळी. शेवटचं कडवं आहे. ऊस तोडिता तोडिता तिचं आयुष्य सरलं, ऊस तोडिता तोडिता तिचं आयुष्य सरलं, सरणाखाली तिच्या अंती पाचट कोंबलं, सरणाखाली तिच्या अंती पाचट कोंबलं. करपलेलं तन तिचं पाचटापरी जळालं, करपलेलं तन तिचं पाचटापरी जळालं, राखेजवळ तिच्या शेवटी पुन्हा पाचट उरलं, राखेजवळ तिच्या शेवटी पुन्हा पाचट उरलं. धन्यवाद.
ऊसतोड कामगारांच्या यथार्थ व्यथा ऐकून झाल्यानंतर मी निमंत्रित करतो शंकर मालोदे सरांना आपली रचना या ठिकाणी सादर करावी. यशवंत माध्यमिक विद्यालय, बोरगाव.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माय. आपल्या संसाराला लिपत राहिली माय आयुष्यभर. पोचारा देता देता पडत राहिले पापुडे तिच्या मनाच्या भिंतीचे. पोचारा देता देता पडत राहिले पापुडे तिच्या मनाच्या भिंतीचे. तरीही उभी राहिली कणखर वाशासारखी, तरीही उभी राहिली कणखर वाशासारखी. स्वतःच्या कष्टाने उभा केला संसार, स्वतःच्या कष्टाने उभा केला संसार, डिळी अन कूड लावून. भाकरीची चिंता असताना, भाकरीची चिंता असताना कोरभर भाकर वाटून खावी हा संस्कारही दिला आम्हास. स्वतःच्या आणि लेकराच्या भाकरीची चिंता असताना कोरभर भाकर वाटून खावी हा संस्कारही दिला आम्हास. दांडी केलेल्या लुगड्याची, दांडी केलेल्या लुगड्याची नाही ठेवली लाज, दांडी केलेल्या लुगड्याची नाही ठेवली लाज, अन भाजून घेतलं स्वतःला लेकरांसाठी आयुष्यभर. दांडी केलेल्या लुगड्याची नाही ठेवली लाज आणि भाजून घेतलं स्वतःला लेकरांसाठी आयुष्यभर. स्वतः सरपण होऊन, स्वतः सरपण होऊन आमच्या आयुष्याची मोळी बांधली, स्वतः सरपण होऊन आमच्या आयुष्याची मोळी बांधली. जळत राहिली पंथी होऊन, जळत राहिली पंथी होऊन आमची वात तेवत राहण्यासाठी, आमची वात तेवत राहण्यासाठी. अश्रूंना सोबत घेऊन, अश्रूंना सोबत घेऊन वाट काढीत तुझ्या संसाराला ठिगळं जोडत बसली माय आयुष्यभर. फुले नाही वेचता आली पण काटेही नाही पेरली कोणाच्या आयुष्यात. फुले नाही वेचता आली पण काटेही नाही पेरली कोणाच्या आयुष्यात. घामालाही लाज वाटायची माय तुझ्या अंगावर वगळताना, घामालाही लाज वाटायची माय तुझ्या अंगावर वरून वगळताना, पण त्याच घामाना आम्हाला इमान शिकवलंय माय, पण त्याच घामाना आम्हाला इमान शिकवलंय माय. धन्यवाद.
यानंतर मी विनंती करतो कवयित्री अनिता राठोड मॅडम यांना आपण व्यक्त व्हावं आपल्या कवितेतून.
नमस्कार सर्वांना. माझ्या रचनेचे शीर्षक आहे अस्तित्व तिचे. आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. हरवले केव्हाची मीच माझ्यातली, हरवले केव्हाची मीच माझ्यातली, माझ्यातल्या मला मीच शोधेन म्हणते. निमुटपणे आजवर केले जे साऱ्यांसाठी, निमुटपणे आजवर केले जे साऱ्यांसाठी, ते आज स्वतःसाठी मी करेन म्हणते. आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. साहले मी सारे जे असहनीय होते, साहले मी सारे जे असहनीय होते, जे साहण्यासारखे ते साहीन म्हणते, जे साहण्यासारखे ते साहीन म्हणते.
चौकट कधीही संस्कारांची मोडली न आजवर, चौकट कधीही संस्कारांची मोडली न आजवर. पदर डोई ठेवूनच, पदर डोई ठेवूनच उंबरा ओलांडे, उंबरा ओलांडेन म्हणते. आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. ठेविले आजवर बांधून रूढीच्या बंधनाने, ठेविले आजवर बांधून रूढीच्या बंधनाने. बेड्यातुनी पायांना, बेड्यातुनी पायांना मुक्त करेन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. कोंडून श्वास आजवर जगणे सुरूच होते, कोंडून श्वास आजवर जगणे सुरूच होते. मोकळ्या श्वासाने, मोकळ्या श्वासाने दिलखुलास जगेन म्हणते. आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते. या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. धन्यवाद.
अस्तित्वाची धडपड छान मांडली मॅडम. त्यानंतर मी विनंती करतो रामलोचन नीलकंठ देशमुख, बालानगर पैठण यांना की आपली रचना सादर करावी.
ओके. माझ्या रचनेचं नाव आहे चिमणी पाखरं. गंभीर खूप झाले, थोडं मजा करूया. पहाटेच्या मंगलसमयी पक्ष्यांनाही गाणे सुचती, पहाटेच्या मंगलसमयी पक्ष्यांनाही गाणे सुचती. किलबिल चिवचिव गाणे गाती गावाला या जागे करती, किलबिल चिवचिव गाणे गाती गावाला या जागे करती. वेळ तयाची एकच असती, वेळ तयाची एकच असती, भास्करास ते धरून चलती. रवी ते जाणे नाहुण धरती, दिनकरास ती वंदन करती. रवी ते जाणे नाहुण धरती, दिनकरास ती वंदन करती. पाठशिवणीचा खेळ खेळती, पाठशिवणीचा खेळ खेळती, दिवसा माझी कधी न रडती. शाळा तर ते कधी न चुकती, रोज तयांची शाळा भरती. शाळा तर ते कधी न चुकती, रोज तयांची शाळा भरती. भल्या पहाटे लवकर उठती, भल्या पहाटे लवकर उठती, सुंदर मोहक गाणे गाती. दूर दूरच्या वनराईत रोजच त्यांची सहल जाती, दूर दूरच्या वनराईत रोजच त्यांची सहल जाती. या जगतात मुक्त राहती, या जगतात मुक्त राहटी, भांडण तंटे विसरून जाती.
या जगतात मुक्त राहती, भांडण तंटे विसरून जाती. दूर दूरच्या भटकंतीत स्वतःसाठी अन्न शोधती. दूर दूरच्या भटकंतीत स्वतःसाठी अन्न शोधती. आपले घरटे आपण विणती, आपले घरटे आपण विणती, इतरांना ते त्रास न देती. आपले घरटे आपण विणती, इतरांना ते त्रास न देती. असेच सुंदर आणि मोहक एकीचे ते जीवन जगती, एकीचे ते जीवन जगती. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर हरिश्चंद्र खोसे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळी, तालुका गंगापूर.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शेतकऱ्याची मुलं. माझ्या शेतकऱ्याची मुलं, माझ्या कामकऱ्याची मुलं, माझ्या शेतकऱ्याची मुलं, माझ्या कामकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. हाती घेऊन या पेन, सर्वजण टिपती ज्ञान. हाती घेऊन या पेन, सर्वजण टिपती ज्ञान. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. हाती घेऊन या वही, शारदेला फुलं वाही. हाती घेऊन या वही, शारदेला फुलं वाही. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. संगे घेऊन या भावा, जगी लावती ज्ञानाचा दिवा. संगे घेऊन या भावा, जगी लावती ज्ञानाचा दिवा. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. गुरुजनानो ध्यानी ठेवा, ही मुलंच देतात मेवा. गुरुजनानो ध्यानी ठेवा, ही मुलंच देतात मेवा. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. शासनाचं आहे ध्यान, गुरुजनानो लावा मन. शासनाचं आहे ध्यान, गुरुजनानो लावा मन. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. माझ्या शेतकऱ्याची मुलं, माझ्या कामकऱ्याची मुलं. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं. ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. धन्यवाद.
अप्रतिम सर, टाळ्यांचा कडकडाट जर झाला तर हे आपलं अंतिम चरण अतिशय सुंदर होईल. यानंतर मी विनंती करतो जनार्दन राऊत सरांना खडक वागलगाव, तालुका गंगापूर येथून आपली रचना सादर करावी.
नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे आक्रोश मनातील. घाव मनातील ठाव मनातील आक्रोश ऐकून घेशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? ज्याचा वसीला तो काशीला, ज्याचा नाही तो फाशीला. ज्याचा वसीला तो काशीला, ज्याचा नाही तो फाशीला. दिन दुबळ्यांच्या या छळाला बंद कराया येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? खून दरोडे दंगलकारी, सही सलामत अत्याचारी. खून दरोडे दंगलकारी, सही सलामत अत्याचारी. झुंजणाऱ्या अबलेला आधार देण्या येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? दारिद्र्ये अन भूक बळी, बळी राजा का फासावरी. दारिद्र्ये अन भूक बळी, बळी राजा का फासावरी. जखडातून या बळीराजाला वाचवया तू येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? पुढचं कडवं. आजही भोंदू करणी करतो, धनासाठी नरबळी जातो. आजही भोंदू करणी करतो, धनासाठी नरबळी जातो. अंधश्रद्धेच्या या चक्राला थांबवण्या तू येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? महापूर येथे लोकसंख्येचा, मग गर्भपात का बालिकेचा. महापूर येथे लोकसंख्येचा, गर्भपात का बालिकेचा. लेक वाचवा लेक शिकवा, कन्यादाना येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? भक्तीमध्येही घुसलाय भामटा, प्रसादातही त्याचाच वाटा. भक्तीमध्येही घुसलाय भामटा, प्रसादातही त्याचाच वाटा. भोळ्या भाबड्या या जनतेला जागृत करण्या येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? पुढचं कडवं अतिशय महत्वाचं आहे. जन्मदात्यासी धरून या बोला, देव शोधण्या तू रे निघाला. जन्मदात्यासी धरून या बोला, देव शोधण्या तू रे निघाला. माता पिताच देव आपुले, पूजन त्यांचे करशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? निसर्गाशी खेळ खेळुनी शोधत आहे हवान पाणी. निसर्गाशी खेळ खेळुनी शोधत आहे हवान पाणी. फुल बाग या सृष्टीवरती फुलवया तू येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? शेवटचं कडवं. इतिहास घडविणाऱ्यांच्या केवळ जयंत्या पुण्यतिथ्या. इतिहास घडविणाऱ्यांच्या केवळ जयंत्या पुण्यतिथ्या. सद्विचाराने पेटून त्यांच्या परिवर्तन तू करशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? उंच कराया येशील का? उंच कराया येशील का? धन्यवाद.
परमेश्वराला केलेली आर्तविनवणी अतिशय अप्रतिम होती. फक्त सर्व सन्माननीय कविवर्यांचा मान राखत एक विनंती आहे की आपली जर मोठी रचना असेल तर कृपया आपले 2 किंवा 3 कडवे कमीत कमी वेळेमध्ये वेळेचं भान लक्षात घेता आयोजकांच्या आदेशानुसार आपण सादर करावी अशी विनंती करतो. यानंतर विनंती करतो संगीता मनोहर चव्हाण मॅडम यांना की आपली रचना सादर करावी.
नमस्कार सर्वांना. माझ्या कवितेचं नाव आहे रंगारी. सोन सकाळी कोठून पडले दवबिंदूंचे सडे, सोन सकाळी कोठून पडले दवबिंदूंचे सडे, ना कळे ना ना उमजेना निसर्गाचे कोडे, ना कळे ना ना उमजेना निसर्गाचे कोडे. गार गारवा झोंबे अंगा, गार गारवा झोंबे अंगा, गुलाबी थंडीचा खडा पहारा, गार गारवा झोंबे अंगा, गुलाबी थंडीचा खडा पहारा, शेकोटीच्या मंद उबेत रविराजाचा दिव्य नजारा, शेकोटीच्या मंद उबेत रविराजाचा दिव्य नजारा. चिवचिव करती रान पाखरे फडकुनी अपुले पंख, चिवचिव करती रान पाखरे फडकुनी अपुले पंख, जागी झाली धरती सारी घेऊनी उत्कर्षाचा रंग. जागी झाली धरती सारी घेऊनी उत्कर्षाचा रंग. धावती पळती धगधग करती, धावती पळती धगधग करती सूक्ष्म जीवासह सृष्टी. धावती पळती धगधग करती सूक्ष्म जीवासह सृष्टी. आयुष्याच्या प्रश्नपत्रिकेला उलगडण्याची दृष्टी. आयुष्याच्या प्रश्नपत्रिकेला उलगडण्याची दृष्टी. एकच तो खरा रंगारी, एकच तो खरा रंगारी भरी गुंचल्याने रंग. एकच तो खरा रंगारी भरी गुंचल्याने रंग. सूत्रधार तो या जीवनाचा जगून घ्या स्वछंद. सूत्रधार तो या जीवनाचा जगून घ्या स्वछंद. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर सादर निमंत्रित आहे आदरणीय रत्नकुमार गोरे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हनुमानवाडी.
सर्वांना वंदन, नमस्कार. गुणवत्तेच्या पिकाला गैरहजेरीचा रोग आहे. गुणवत्तेच्या पिकाला गैरहजेरीचा रोग आहे आणि पळसाला पाने तीनच हा शिक्षकाच्या माथी भोग आहे. पळसाला पाने तीनच हा शिक्षकाच्या माथी भोग आहे. कवितेचं नाव आहे ताप. बापाला ताप आला होता तुझं परवा शाळेत न येण्याचं कारण. बापाला ताप आला होता तुझं परवा शाळेत न येण्याचं कारण. कपाशी येचायला मजूर भेटत नाही, काल शाळेतून गैरहजर राहण्याची तुझी सबब. कपाशी येचायला मजूर भेटत नाही, काल शाळेतून गैरहजर राहण्याची तुझी सबब. गुरुजी ढोरं सोडायला घरी कोणी नव्हतं. गुरुजी ढोरं सोडायला घरी कोणी नव्हतं. आज शाळेत गैरहजर राहण्याचं तुझं निमित्त. आज शाळेत गैरहजर राहण्याचं तुझं निमित्त. तू शेतात राबतोस, तू शेतात राबतोस, तसा जर का थोडा शाळेत राबलास तर तुझ्या जीवनाचं धुणं होण्याऐवजी चमचमत सोनं होईल. तुझ्या जीवनाचं धुणं होण्याऐवजी चमचमत सोनं होईल. खनखनत नाणं आणि घमघमता सुगंध येईल. खनखनत नाणं आणि घमघमता सुगंध येईल. पण तू पडलास कुणब्याचा पोर, पण तू पडलास कुणब्याचा पोर, काळ्या मातीशी तुझी घट्ट नाळ. पण तू पडलास कुणब्याचा पोर, काळ्या मातीशी तुझी घट्ट नाळ. तुझी पाटी म्हणजे काळं रान, तुझी पाटी म्हणजे काळं रान. तिफन तुझ्यासाठी लेखन, तिफन तुझ्यासाठी लेखन. बाळा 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 माझ्यासाठी तू फक्त एक काम कर. बाळा बाळा माझ्यासाठी तू फक्त एक काम कर. आभाळाकडे पाहताना अ म्हणायला नको विसरू. आभाळाकडे पाहताना अ म्हणायला नको विसरू. मोसंबीच्या रोपाला आळ करताना आ घोकायचं नको सोडू. मोसंबीच्या रोपाला आळ करताना आ घोकायचं नको सोडू. मग तुझा बा म्हणेल तू ह्या मास्तराचं काही दुखतंय का? मग तुझा बा म्हणेल तू ह्या मास्तराचं काही दुखतंय का?
तू हळूच सांग, तू हळूच सांग, गुरुजीला ताप आलाय, गुरुजीला ताप आलाय, गुरुजीला ताप आलाय. धन्यवाद.
खूप छान सर, अप्रतिम वर्णन. मी डॉक्टर सर्जेराव जिगे सर यांना निमंत्रित करतो. अध्यक्ष, भाषा साहित्य संस्कृती आणि संशोधन परिषद, महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार करण्यासाठी मी शिक्षणाधिकारी माध्यमिक आदरणीय देशमुख साहेबांना विनंती आहे, सर्जेराव जिगे सरांचा सत्कार करावा.